एक सीझनल पदार्थ कैरीचा टक्कू लहान मुलांनाही आवडतो आणि मोठ्यांनाही आवडतो. अगदी थोडंसं साहित्य लागतं. कैरी, कांदा, गूळ, लाल तिखट, मीठ. कैरीची सालं काढूया. कैरी किसायची. जेवढी कैरी तेवढाच गूळ. गूळ आणि कैरी मिक्स करूया. कांद्याचं साल काढायचं आणि तोही किसून घ्यायचा. किसलेला कांदा, तिखट, मीठ. मिश्रण अर्धा तास असंच ठेवूयात, म्हणजे गूळ विरघळेल. तोपर्यंत आपण फोडणी करूया. मोहरी, हिंग, हळद. मोहरी, हिंग, हळद एवढ्या तीनच गोष्टी टाकायच्या फोडणीमध्ये. आता फोडणी गार करायची. गूळ विरघळलाय, फोडणीही गार झाली आहे. मिक्स करूया. याची टेस्ट घेऊयात आपण. चव बघ रे.
टक्कू एकदम मस्त, आंबट गोड, मजा येणार आता जेवायला.
एन्जॉय.